सर, जे आधीपासून अभ्यास करत आहेत आणि अ, जे सिलेक्ट नाही झाले आणि त्यांना नवीन पॅटर्नची जी परीक्षा द्यायसाठी द्यायची आहे, अ, त्यांच्यासाठी थोडंसं अवघड जाणारच आहे. परंतु मला पूर्ण विश्वास आहे की हे नवीन पॅटर्न जरी असला तरी ते नक्कीच पास होईल. असं सुरुवातीला अवघड जाईल, परंतु जर का आपण त्याच डेडिकेशनने अभ्यास करू तर आपण नक्कीच पास होऊ शकतोय. अ, त्यांनी आप स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि जर का स्वप्न बघितलं आहे तर ते नक्की पूर्ण क केलं पाहिजे आणि पोस्ट घेतल्याशिवाय तर अ, कोणी जाऊ नये. अ, आपल्यावर विश्वास ठेवावा आणि पालकांना असं सांगेन की त्यांनी सपोर्ट करावा, कारण की काही जण काही जण असे असू शकतात की अगदी थोडक्या मार्काने ज्यांचं राहून गेलं अ, किंवा पास होता होता ते राहिले, तर असं नाही की त्यांचं स्वप्न तुटलं आणि ते ते स्वतःचं अधिकारी बनण्याचं स्वप्न अ, त्यांचं राहून गेलं, असं नाही आहे. परीक्षेची अ, परीक्षेचा पॅटर्न जरी बदलला असला तरी घरच्यांनी पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे, मुलांनी पण स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि आपलं स्वप्न पूर्ण करूनच गेलं पाहिजे असं वाटतं.